राम राम मंडळी, Ranjit nimbalkar sir हे नाव या bailgada क्षेत्रामध्ये अजरामर राहणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि त्याला कारण आहे एक वेगाचा शेवट सर्जा आणि एक सरांचं काळीज सुंदर 8500. म्हणजे आपण आता जरी म्हटलं की सुंदर आता दुसऱ्याच्या नावावर पळणार आहे, तो तरी कोणाच्या तरी दुसऱ्याच्या मालकीचा आहे, तरी पण आमच्यासाठी समस्त bailgada शर्यतीचे जे शौकीन आहेत आणि जे सरांचे फॅन्स होते त्यांच्यासाठी कायमस्वरूपी सर्जा आणि सुंदर ही दोन नाव म्हणजे Ranjit nimbalkar sir असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण खऱ्या अर्थानं आपण इतकं जुडलो गेलेलो आहोत त्या दोन नावाशी, कारण याच सुंदरच्या व्यवहारापायी सरांना आपला जीव गमावा लागला असला तरी पण खऱ्या अर्थानं आज सुंदर पळाला, 1.5 वर्षानंतर पळाला आणि खऱ्या अर्थानं माझं तर वैयक्तिक मत तो फक्त आणि फक्त सरांच्या नावासाठी पळाला असं माझं वैयक्तिक मत. म्हणजे चिठ्ठीवर नाव कोणाचं असो, कोणाच्या नावावर गाडी पळाली याबद्दल मलाही कल्पना नाही आणि काहीही असलं तरी पण सुंदर 8500 म्हणजे तो फक्त आणि फक्त सरांच्या नावासाठीच पळणार आणि पळत राहणार असं माझं मत. खऱ्या अर्थानं आज जबरदस्त गाडी पळाली सुंदरची. 1.5 वर्षाच्या गॅपनंतर बैलाचा ताव आणि बैलाचा करंट जसाच्या तसा होता, किंबहुना तो थोडासा जास्तच होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याला जबरदस्त साथ दिली लक्षानं. खऱ्या अर्थानं जोडी गटाला पण तेवढ्या ताकदीनं पळाली, सेमीला पण सुट्टा घेतला, फायनलला घासून आणि ठासून जरी निकाल लागला असेल तरी पण सुंदर आणि लक्षानं आपलं नाव लौकिक साध्य केलं आणि सरांचं नाव सुंदरनं पुन्हा एकदा या bailgada क्षेत्रामध्ये अजरामर केलं. आणि पुन्हा एकदा खूप दिवसापासून सरांचं नाव येत नव्हतं, ते पुन्हा एकदा यायला लागलं. म्हणजे सर्जाच्या निमित्तानं वारंवार सरांचं नाव येतंच. खऱ्या अर्थानं जे पैलवान अभिजित भैया पवार आहेत त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करावं वाटतं आणि मनापासून मी अगदी त्यांचासुद्धा तेवढाच फॅन झालेला आहे. त्याला कारण आहे की जिथं जिथं सर्जा मैदानामध्ये पळतो तिथं रणजित सरांचं नाव ते त्या चिठ्ठीवर टाकतात आणि हेच त्यांच्या मनाचं मोठेपण आहे. म्हणजे नक्कीच आज जरी त्यांनी मोठी किंमत देऊन तो बैल सर्जा विकत घेतला असेल तरी सर्जाच्या प्रत्येक विजयाबरोबर असो सरांचं नाव येतच येतं. त्यामुळे नक्कीच त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानावं असं वाटतं. सर्जा एका बाजूला ताकदीनं पळतो आणि पुन्हा एकदा सुंदर आज मैदानामध्ये तेवढ्याच ताकदीनं पळताना आणि सरांचं नाव लौकिक करताना दिसला. म्हणजे सर्जा सुंदरची प्रत्येक झेप, 1.5 वर्षानंतर घेतली गेलेली प्रत्येक झेप आणि झेपेवर उडणारा प्रत्येक धुरळा सरांना मानवंदना देत होता असं माझंही वैयक्तिक मत. खऱ्या अर्थानं मग ह्या तो जुना किस्सा काढून खऱ्या अर्थानं त्या दुःखद आठवणी काढून त्या चघळण्यात अर्थ नाही आहे, कारण खूप वाईट क्षण होते ते, जे सुंदर जवळजवळ 1.5 वर्ष आत होता. या संदर्भात आपण एक पत्रसुद्धा बनवलं होतं की सुंदरच्या मनात कायचा चलबिचल असेल आणि ते नक्कीच ते पत्रही खूप तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला होता आणि तेच आज सुंदरनं दाखवून दिलं. मैदानात आला तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकून घेतलं सारं आणि सरांचं जे नाव होतं ते सुद्धा अजरामर केलं त्यानं असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. खरंच आज गाडी जबरदस्त पळाली, जेवढी ताकदीनं सुंदर आणि लक्षाची पळाली. खऱ्या अर्थानं ही जे गांधोली केसरीचं मैदान होतं, मराठवाडा केसरीचं, याचा तिसरं पर्व होतं. चांगले चांगले रती महारथी त्या भागातले होते, आपल्या भागातून गेले होते, पण तेवढीच लढत देऊन आज त्यानं ते साध्य केलं की नक्कीच सुंदर संपलेला नाही, सरांचं नाव अजून संपलेलं नाही. नक्कीच माझी एक इच्छा आहे की पुन्हा एकदा हा जोड जो आहे म्हणजे कोणता जोड माहिती आहे का? सरांचं नाव लौकिक करणारा एक जोड, तो म्हणजे सर्जा 8500, सुंदर 8500 आणि त्या गाडीवर विठ्ठल नानांना बघायचे, जेणेकरून सरांना ती एक मोठी श्रद्धांजली असणार आहे. कारण याच्या आधीसुद्धा आपण सर्जा आणि bakasur ला आणि विठ्ठल नानांना जेव्हा एकत्र पळालो ती एक मोठी श्रद्धांजली झाली होती. तशीच श्रद्धांजली आता गरजेची आहे, ती म्हणजे सर्जा, सुंदर आणि विठ्ठल नानाचं, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे? सर्जा सुंदर ही गाडी पळावी का? म्हणजे नक्कीच सुंदरचा पळ आणि सर्जाचा पळ तेवढ्याच ताकदीचा आहे आणि जोडी याच्या आधीसुद्धा एकत्र पळाली आणि चांगलं नाव लौकिक गाजवलं होतं त्यांनी. नक्कीच बघूया काय होते ते. तुम्हाला काय वाटते, आज गाडी कशी पळाली? आणि सरांच्यासाठी तरी एक दोन शब्दाची कमेंट येऊ द्याच येऊ द्या. राम राम.